आंतरराष्ट्रीय पातळीवर संयुक्त राष्ट्र संघाच्या वतीने घोषित करण्यात आलेल्या आदिवासी अधिकार दिवस पालघर तालुक्यात आदिवासी एकता परिषद आणि तालुका महिला संघटक आप मोहिनी खरपडे यांच्या पुढाकाराने भव्य उत्साहात आणि सुसंघटित पद्धतीने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची पारंपरिक व प्रेरणादायी सुरुवात. कार्यक्रमाची सुरुवात पालघर पाचबत्ती येथे आदिवासी परंपरेनुसार नारळ फोडून करण्यात आली. या उद्घाटनाचा मान आदिवासी एकता परिषद पालघर तालुक्याच्या महिला संघटक आप मोहिनी खरपडे यांना मिळाला. त्यांच्या हस्ते कार्यक्रमाचे औपचारिक उद्घाटन झाले आणि पुढे आदिवासी बांधवांनी घोषणाबाजी आणि पारंपरिक तारपा नृत्य सादर करत रॅलीला सुरुवात केली. धरती आबा बिरसा मुंडा यांना नमन. रॅली दरम्यान आदिवासी नाका येथील धरती आबा बिरसा मुंडा स्मारकाला नमन करण्यात आले. त्यांच्या विचारांना आणि आदिवासी समाजासाठी त्यांनी दिलेल्या योगदानाला मानवंदना अर्पण करत पुढील कार्यक्रमाची दिशा ठरवण्यात आली. हा क्षण उपस्थितांसाठी प्रेरणादायी आणि भावनिक ठरला. रॅलीपासून सभेपर्यंत जनजागृतीचा प्रवास. रॅली पाचबत्ती हुतात्मा चौक येथून सुरू होऊन पंचायत समिती सभागृह पालघर येथे जाऊन समाप्त झाली. तिथे भव्य सभेचे आयोजन करण्यात आले. आदिवासी समाजाचे प्रश्न, हक्क, अस्तित्व, परंपरा आणि आधुनिक काळातील आव्हाने यावर सखोल चर्चा झाली. मार्गदर्शन मंडळींचे प्रबोधनात्मक योगदान. या कार्यक्रमात आदिवासी समाजाच्या प्रबोधनासाठी आणि अधिकारांच्या लढ्याला बळ देण्यासाठी अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. मार्गदर्शक म्हणून पुढील मान्यवरांचे योगदान उल्लेखनीय राहिले. डॉक्टर अश्विन नारायण दळवी आप पौर्णिमा परेड आप राजेंद्र जागले मोखाडा आप गणपत गवळी डहाणू आप प्रकाश कोम आप पिंटू बसवत. एकता हक्क आणि जागृतीचा निर्धार. सभेमध्ये आदिवासी समाजाच्या भू अधिकार, वनाधिकार, शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि पारंपरिक ओळखीचे संवर्धन यावर चर्चा झाली. उपस्थितांनी एकजुटीचा निर्धार करत हक्क मिळवण्यासाठी संघर्ष हाच मार्ग असा संदेश दिला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आदिवासी समाजाचे हक्क, सन्मान आणि अस्तित्व टिकवण्यासाठी संघटित लढण्याची गरज अधोरेखित करण्यात आली. संघटनेचे योगदान आणि पुढील दिशा. आदिवासी एकता परिषद पालघर तालुका यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम यशस्वी झाला. कार्यकर्त्यांचा, महिला प्रतिनिधींचा, युवा गटांचा आणि स्वयंसेवकांचा सहभाग उल्लेखनीय ठरला. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांनी जोहार आदिवासी एकता जिंदाबादचा नारा देत एकजुटीचा संदेश दिला आणि भविष्यातील संघर्षासाठी सज्ज राहण्याचा संकल्प केला. समारोप. आदिवासी आवाज अधिक बुलंद होतोय. हा कार्यक्रम केवळ एक औपचारिक साजरा नव्हता, तर आदिवासी स्वाभिमानाचा, आत्मभानाचा आणि हक्कांसाठी सज्ज होण्याचा एक सशक्त मंच ठरला. आगामी काळात हा दिवस आदिवासी जागृतीसाठीच्या लढ्याचा टप्पा ठरेल याबाबत कोणतीही शंका नाही. जोहार, आदिवासी एकतेला सलाम. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.